पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांचे नावे. नित्य सहायक हा. पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांचे नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय फादरांनो, प्रिय सिस्टरांनो आणि माझ्या प्रिय बंधूनो, बहिणीनो, लहान लेकरांनो, हालेलुया. आपण यात्रेकरू ख्रिस्त मंडळीचे सभासद आहोत. Praise the Lord. आपण थांबत नाही, आपण पुढे जात आहोत. हालेलुया. आपल्या एक वैशिष्ट्य असे आहे, आपल्या ठाई आपली आई माता मरिया आहे, संत योसफ आहे, संत लोक आहेत. त्यांच्या बरोबर आपण चालत आहोत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण त्यांच्या मागे मागे जातो. Hallelujah, hallelujah. प्रभू येशूने आपल्याला सांगितलं, ज्यांना माझ्या मागे यायची इच्छा आहे ते लोक आपापल्या वधस्तंभ उचलायचं आणि प्रभूकडे बघायचं आणि प्रभूच्या मागे चालायचं. Hallelujah, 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 hallelujah. गलतीकरांस लिहिलेल्या पत्रामध्ये संत पावलानी आपल्याला बोललेलं आहे. हालेलुया.
आपण जुन्या माणसांना टाकून देतो आणि नवा माणसांना आपण धारण करतो. Hallelujah, hallelujah. तिमोथीला पत्र लिहिताना संत पौलानी बोलले, अनेक गोष्टी जे शुद्ध होत नाही ते शुद्ध करण्याचा दोन मार्ग आहे, एक प्रार्थना, दुसरा देवाचे वचन. Praise the Lord. Hallelujah. नक्की देवाचे वचन आणि त्याबरोबर प्रार्थना हे तुम्हा प्रत्येकांना, तुमच्या कुटुंबांना शुद्ध करणार आहे. हालेलुया. आज आपण शुद्ध झाला तर उद्या परमेश्वर आपल्या जीवनामध्ये एक चमत्कार करणार. हालेलुया. आज शुद्ध होण्याच्या कामासाठी आपण स्वतःला समर्पण करूया.
येशू ख्रिस्ताच्या नावाने एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांचे मी स्वागत करत आहे.
प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आणि तुमच्या मनातील सर्व इच्छेला आशीर्वादित करो.
सौभाग्याचा लाभो सकल जना, प्रभु दिन साजरा करू परमेशा स्मरणा. दिन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना, प्रभु दिन साजरा करूया परमेशा स्मरणा. दिन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना, प्रभु दिन साजरा करूया परमेशा स्मरणा.
परमेशा स्मरणा. दीन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना. प्रभु दिन साजरा करूया परमेशा स्मरणा. आ, आ, दीन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना. प्रभु दिन साजरा करूया परमेशा स्मरणा. दीन सौख्याचा सौभाग्याचा लाभो सकल जना. प्रभु दिन साजरा करूया परमेशा स्मरणा.
Hallelujah, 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 hallelujah. दोन्ही हात वर करत प्रेमाने बोलूया आपण, स्तुती करूया. वरती येत होतो, कारण आपण प्रार्थना करताना येशूने एक संदेश दिला की तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये कोणाला तरी मेंदूच्या संबंधामध्ये खूप मानसिक आजार नाहीतर मेंदूच्या संबंधातील त्रास, काहीतरी एका त्रासातून खूप सहन करणाऱ्या एका व्यक्तीला येशूने आजच्या आपल्या प्रार्थनामध्ये सर्वात पहिले पूर्णपणे बरे केलेलं आहे.
जितकं प्रेम प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्यावर केलेलं आहे, कारण त्याने स्वेच्छेनं आपला वधस्तंभ कालवरीवर वाहिला आणि त्याला बसलेल्या फटक्यामुळे आम्हा सगळ्यांना आरोग्य मिळालेलं आहे. आज ते आरोग्य आपण स्वीकारणार आहोत, कारण आपलं काहीही आजार असो, कुठलाही आजार असो, डॉक्टरांनी कुठलेही रिपोर्ट दिले असतील तरी सुद्धा आपला विश्वास असला पाहिजे की येशू ख्रिस्ताच्या पाठीवर आणि अंगावर जे फटके मारण्यात आले त्या प्रत्येक फटक्यामध्ये आपल्या आजाराचं नाव लिहिलेलं आहे. एकोणचाळीस फटक्यांचा मार त्याला बसला आणि त्या फटक्यांच्या व्रणांमध्ये प्रत्येक आजाराचं नाव लिहिलेलं आहे. आणि यशयाचा ग्रंथ अध्याय त्रेपन्न वचन पाच मध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की त्याला बसलेल्या मारामुळे आम्ही निरोगी झालो आहोत. आणि म्हणून त्या देवाच्या कोकराकडे आपण पाहूया, त्याची आराधना करूया, त्याचं स्वागत करूया. देवाच्या कोकरा, देवाच्या कोकरा, तोची आमुचा तारणहारा, देवाच्या कोकरा, येशूकडे पहा, येशूकडे पहा, तोची आमुचा तारणहारा, येशूकडे पहा. त्या पक्षघाती माणसाला कफर्नहुमामध्ये येशूच्या घरामध्ये बसला होता, तिथे त्याला छपरामधून खाली सोडण्यात आलं. तो हलू शकत नव्हता, चालू शकत नव्हता आणि झोपलेल्या अवस्थेत त्याला तिथे येशूच्या पायाजवळ ठेवण्यात आलं. येशूनं त्याला म्हणालं, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे, आपली बाज उचल आणि चालायला लाग. त्या क्षणाला तो आपल्या खाटेवरनं उठला व आपली खाट घेऊन तो घरी चालत गेला. आज प्रभू आपल्या प्रत्येकाला आरोग्य देऊ इच्छितो. इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला आज प्रभू स्पर्श करणार आहे. इथून कोणीही रिकाम्या हातानं घरी जाणार नाही. तुमची ओंजळ आज प्रभू भरणार आहे. त्या प्रभू येशूला आज आपण आपलं समर्पण करत आहोत. पण येशू म्हणतो, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. आपण सर्वजण अशक्त आहोत, आपण सर्वजण दुर्बळ आहोत. आणि संत पौल रोमकरास पत्र अध्याय तीन आणि वचन तेवीस मध्ये आपल्याला सांगतो की ह्या जगात सगळ्यांनी पाप केलेलं आहे आणि देवाच्या गौरवास उणे पडलो आहोत. आपण प्रत्येक जण जरी देवाच्या प्रतिरूपाचे असलो, जरी आपण देवाशी सदृश असलो, तरी सुद्धा आपण पापी आहोत आणि पापामुळे देवाचा गौरव आपल्यावर येत नाही. देवाच्या गौरवास आपण उणे पडलो आहोत, कमी पडलो आहोत. आज आपल्या पापांची आपण आठवण करूया आणि अंतकरणातून त्या प्रभूला सांगूया स्तोत्र एकशे एकोणचाळीस प्रमाणे की हे प्रभू येशू, माझ्या अंतकरणाची झडती घे, माझ्या खोल अंतकरणाच्या कप्प्याची झडती घे आणि माझ्या सगळ्या पापांची आज तू क्षमा कर. माझी सगळी मलिनता तू काढून टाक, मला शुद्ध कर. हे प्रभू येशू, मला शुद्ध कर. आपण सगळेजण आपल्या हातून घडलेल्या अपराधांची प्रभूकडे क्षमा मागूया. विशेष करून प्रथम आपल्या मनातले सगळे वाईट विचार आज आपण प्रभूला समर्पित करूया. आपल्या मनातली वासना, आपल्या मनातला राग, आपल्या मनामध्ये आपण केलेली कारस्थानं, कटस्थानं, त्याबद्दल आज आपण प्रभूकडे क्षमा मागूया. वाईट विचार येतात आपल्या मनामध्ये, त्याबद्दल आपण प्रभूकडे क्षमा मागूया. आणि विशेष करून ज्यांना आज आपण क्षमा केली नाही, ज्यांच्याबद्दल अजून मनामध्ये राग आहे, द्वेष आहे, त्या व्यक्तींना आज आपण क्षमा करूया. आठवा ती व्यक्ती, त्या व्यक्तीला आपल्या डोळ्यासमोर आणा आणि त्या व्यक्तीला मना मनापासून प्रभू येशू ख्रिस्ताच्या साक्षीनं आज त्यांना क्षमा करा. कारण जोपर्यंत आपण इतरांना क्षमा करत नाही तोपर्यंत आपल्या पापांची क्षमा होणार नाही. आणि जर आपल्या पापांची क्षमा होणार नाही तर मग आपण बरे होणार नाही, मग आपला नाश होणार. म्हणून आज आपण प्रभूकडे, विशेष करून पवित्र आत्म्याकडे शक्ती मागूया की हे पवित्र आत्म्या, मला क्षमा करण्यासाठी सामर्थ्य दे, सामर्थ्य दे मला क्षमा करण्यासाठी. आपण पूर्णपणे प्रभूला ज्यांच्याबद्दल आपल्या मनात राग आहे, ती व्यक्ती इथे उपस्थित असेल किंवा नसेल, ती व्यक्ती घरी असेल, ती व्यक्ती जिथे कुठे असेल, कदाचित ती व्यक्ती मरण पावली असेल, पण आज आपण प्रभूकडे त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करून त्या व्यक्तीला आपण क्षमा करूया. आणि जे बंधन आपण आपल्या अंतकरणामध्ये ठेवलेलं आहे त्या व्यक्तीबद्दल, जणू काही त्या व्यक्तीला आपण बांधून ठेवलेलं आहे, आज ते बंधन आपण मोकळं करूया. प्रभू येशू ख्रिस्त जो मार्ग, सत्य आणि जीवन आहे, तो आपल्याला योहान आठ बत्तीस मध्ये सांगतो की तुम्हाला सत्य समजेल आणि ते सत्य तुम्हाला बंधन मुक्त करेल. आज आपण ते सत्य जो प्रभू येशू ख्रिस्त आहे त्याला आपण स्वीकारून आपण ज्या कोणाला आपण बांधून ठेवला आहे त्या सगळ्यांना आज आपण मुक्त करूया, क्षमा करूया. आठवा ती व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर आणा आणि त्या व्यक्तीला क्षमा करा. हालेलुया, हालेलुया.
एक जोरदार टाळी आपण येशूला देऊया. Hallelujah, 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 hallelujah. जोरदार टाळी म्हणजे एवढंच आहे का? अजून जोरदार. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आपण हात जोडूया, आशेने येशूकडे बघूया, आशेने येशूकडे बघूया. तुमच्यामध्ये काही लोक देवासाठी एकदम आतुरतेने वाट पाहणार आहे, खूप कष्ट सहन करणारे लोक आहेत. येशू तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुमच्यामध्ये कोण कोण दारू पित आहे, दुसऱ्यांना दारू पाजवत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांच्या घरी दारूच्या विक्रीचा महापाप झालेला आहे. हालेलुया. या सगळे लोक येशूकडे सॉरी बोला, येशूला सांगा मला त्या शैतानापासून लांब ठेव म्हणून येशूला सांगा. येशू तुम्हाला मदत करणार आहे. घरातून मरण पावलेले लोकांच्या वारंवार आठवण येत आहे, आम्ही त्यांच्यासाठी जे करण्यासारखं आहे केलं नाही म्हणून अपराधी भावना तुमच्यामध्ये काही लोकांना होत आहे. ते सर्व आता येशूला समर्पण करा. शरीरातील काही अवयव, विशेष प्रकारे पायाचा काही भाग वर दुखत आहे. तसाच प्रकारे डोळ्याला कसे तरी वाटत आहे. असा अनेक त्रासातील लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. तुमच्यामध्ये काही लोकांनी केलेले काम अधुरे राहिलेले आहे, त्यामध्ये पवित्र आत्मा मदत करत आहे. संधिवाताच्या त्रासामुळे हाताला, पायाला वगैरे दुखणे असलेल्या काही लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. वारंवार सर्दी येत आहे म्हणून त्रासातून जाणाऱ्या काही लोकांना प्रभू स्पर्श करत आहे. गर्भाशयाच्या संबंधातील त्रास असलेल्या कोणाला तरी, गर्भाशयाच्या संबंधातील जरा जोरदार त्रास असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे.
कोणतरी एक व्यक्ती आहे, खूप रागवत आहे, राग का राग आला तर दोन तीन दिवस गपगार बसत आहे. त्या व्यक्तीला पवित्र आत्मा एक आशीर्वाद देत आहे. या बंधनातून कायमच्या बाहेर पडायला इच्छा बाळगायला येशू त्या व्यक्तीला सांगत आहे. तुमच्यामध्ये असे कोणतरी आहे ज्यांच्या घरी अधून मधून कोणतरी वर्षातून अनेक दिवस पट्टी बांधून वर आहे, आजारी पडत आहे, ॲक्सिडेंटमध्ये सापडत आहे, त्रासातून जात आहे. अशा परिस्थितीतील अनेक लोकांना, कुटुंबांना प्रभू त्या बंधनातून सोडवत आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आ.